नमस्कार मित्रांनो, राज्यात आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. विशेषतः मुंबई आणि आसपासच्या भागात स्थानिक विरुद्ध परजातीय असा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटातील मागाठाणे मतदारसंघाचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी केलेलं वक्तव्य सध्या चांगलेच चर्चेत आलं आहे. अलीकडेच उत्तर भारतीय समाजाच्या वतीने आयोजित केलेल्या एका कार्यक्रमाला आमदार प्रकाश सुर्वे उपस्थित होते. या कार्यक्रमात भाषण करताना त्यांनी मराठी म्हणीचा संदर्भ देत हिंदीतून भाष्य केलं. मात्र त्यांच्या या विधानामुळे राजकीय वाद निर्माण झाला असून विरोधकांनी शिंदे गट आणि सुर्वे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. एवढंच नाही तर मराठी माझी मातृभूमी, माझी आई आहे, पण उत्तर भारत माझी मावशी आहे. एक वेळ आई गेली तरी चालते, पण मावशी मरता कामा नये, कारण मावशी जास्त प्रेम करते. तुम्ही मला जे प्रेम दिलं आहे तेच प्रेम माझ्या सहकाऱ्यांनाही द्या, असे प्रकाश सुर्वे यांनी आपल्या भाषणात म्हटले आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे सुर्वेंना सोशल मीडियावर प्रचंड विरोधाचा सामना करावा लागत आहे. मराठी मातीला आई आणि उत्तर भारताला मावशी म्हणत त्यांनी आईपेक्षा मावशीचं प्रेम अधिक असल्याचं विधान केल्याने अनेक मराठी संघटना आणि विरोधी पक्षांकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या भावना दुखावणारा हा प्रकार असून शिंदे गट मतांसाठी उत्तर भारतीय समाजाला खुश करण्याचा प्रयत्न करत असे विरोधकांचे म्हणणे आहे. दुसरीकडे सुर्वे समर्थकांचा दावा आहे की आमदारांनी भाषेच्या किंवा समाजाच्या विरोधात काहीही म्हटलं नाही, त्यांनी फक्त प्रेम आणि आपुलकीचा संदर्भ देत. मात्र सुर्वेंचं हे वक्तव्य नक्कीच शिंदे गटासाठी डोकेदुखीचं कारण ठरलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ उडालेली आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.